तुमचा पहिला प्रश्न आहे, जेवण झाल्यानंतर काय प्यायल्याने माणसाचा मृत्यू होऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत ए दूध, बी पाणी, सी ताक, डी चहा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी चहा. तुमचा दुसरा प्रश्न आहे, भारतामधील कोणत्या नदीमध्ये हिरे आढळतात? तुमचे पर्याय आहेत ए कृष्णा नदी, बी गंगा नदी, सी यमुना नदी, डी नर्मदा नदी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कृष्णा नदी. तुमचा तिसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्राणी पाणी प्यायल्यानंतर मरतो? तुमचे पर्याय आहेत ए उंट, बी सिंह, सी कांगारू रेट, डी ससा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कांगारू रेट. तुमचा चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक दगड खातात? तुमचे पर्याय आहेत ए चीन, बी भारत, सी जपान, डी नेपाळ. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन. तुमचा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशात मांजरीची पूजा केली जाते? तुमचे पर्याय आहेत ए इजिप्त, बी भारत, सी चीन, डी जपान. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इजिप्त. तुमचा सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या फळामध्ये कीड लागत नाही? तुमचे पर्याय आहेत ए सफरचंद, बी केळी, सी अननस, डी संत्री. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केळी. तुमचा सातवा प्रश्न आहे, माचीसचा शोध कोणत्या देशात लागला? तुमचे पर्याय आहेत ए अमेरिका, बी चीन, सी ब्रिटन, डी जपान.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्रिटन. तुमचा आठवा प्रश्न आहे, भारताची राष्ट्रीय भाजी खालीलपैकी कोणती आहे? तुमचे पर्याय आहेत ए भेंडी, बी वांगी, सी बटाटा, डी भोपळा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भोपळा. तुमचा नववा प्रश्न आहे, गुलाबी रंगाचे केळी कुठे आढळतात? तुमचे पर्याय आहेत A Kerala, B Maharashtra, C Bihar, D Gujarat. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए केरळ. तुमचा दहावा प्रश्न आहे, सूर्य सर्वात आधी खालीलपैकी कोणत्या देशात उगवतो? तुमचे पर्याय आहेत A Japan, B Bharat, C New York, D New Zealand. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय डी न्यूझीलंड. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा अकरावा प्रश्न आहे, सापाच्या तोंडात एकूण किती दात असतात? तुमचे पर्याय आहेत ए दोनशे दात, बी तीनशे वीस दात, सी शंभर दात, डी एकशे पन्नास दात. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए दोनशे दात. तुमचा बारावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाचा कावळा राष्ट्रीय पक्षी आहे? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B Nepal, C Bhutan, D Bangladesh. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भूतान. तुमचा तेरावा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस मध्ये भारतात एकूण किती जिल्हे आहेत? तुमचे पर्याय आहेत ए सातशे अठ्ठावीस जिल्हे, बी सातशे पासष्ट जिल्हे, सी सातशे ऐंशी जिल्हे, डी आठशे जिल्हे.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सातशे ऐंशी जिल्हे. तुमचा चौदावा प्रश्न आहे, कोणत्या देशात वडील आणि मुलगी एकमेकांशी लग्न करू शकतात? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B Afghanistan, C Pakistan, D Bangladesh. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बांगलादेश. तुमचा पंधरावा प्रश्न आहे, चहा सर्वप्रथम कोणत्या देशात शोधला गेला होता? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B England, C चीन, डी जपान. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चीन. तुमचा सोळावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी म्हैस आहे? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B Nepal, C Dominica, D Thailand. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डोमिनिका. तुमचा सतरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी ऊंट आहे? तुमचे पर्याय आहेत A Saudi Arabia, B Qatar, C संयुक्त अरब अमिरात, डी कुवेत. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कुवेत. तुमचा अठरावा प्रश्न आहे, दुधासोबत काय खाल्ल्यास हार्ट अटॅकचा धोका वाढतो? तुमचे पर्याय आहेत ए उडदाची डाळ, बी साखर, सी केळी, डी सफरचंद. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उडदाची डाळ. तुमचा एकोणविसावा प्रश्न आहे, काखेत कळसा गावाला वळसा या मराठी म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए दुसऱ्याच्या गोष्टीत ढवळाढवळ करणे, बी वायफळ बडबड करत राहणे, सी वस्तू स्वतःपाशी असून शोधत राहणे, डी खोटं बोलून फसवणूक करणे.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वस्तू स्वतःपाशी असून शोधत राहणे. तुमचा विसावा प्रश्न आहे, कोणती भाजी खाल्ल्याने चेहरा उजळ आणि गोरा दिसतो? तुमचे पर्याय आहेत ए गाजर, बी टोमॅटो, सी चुकंदर, डी मेथी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चुकंदर. तुमचा एकविसावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या देशातील लोक गायीचे रक्त पितात? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B Nepal, C Kenya, D Ethiopia. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इथिओपिया. तुमचा बावीसावा प्रश्न आहे, दररोज अंडी खाल्ल्याने काय वेगाने वाढते? तुमचे पर्याय आहेत ए वजन, बी बौद्धिक क्षमता, सी उंची, डी रक्तदाब. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.